राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. एक नवतरुण चिरतरुण वेश्येकडे जातो किंवा देहविक्रय करणाऱ्या महिलेकडे जातो, गणिकेकडे जातो असं समजू आपण. पण तो जे करायला पाहिजे त्याच्यासाठी जात नाही, एका वेगळ्याच गोष्टीसाठी जातो. नेमका काय विषय तुम्हाला इसकाटून सांगतो. सबस्क्रायबर आपलाच, त्यामुळे नाव घ्यायचा विषय नाही, पण तरी आपण नाव टोपण नाव राहुल ठेवू बुवा, काय हरकत नाही. आता हे राहुल शेठ म्हणू यांना, वय वर्ष एकोणीस फक्त. हा, पण एकोणीसची काही कमीच का खबरी? एकोणीसची खबरी तर तुम्हाला सांगतो वळवाळ वळवाळ लय त्यांना हे कमी. ज्या वयात छापायचं पैसे त्या वयात खतरनाक कार्यक्रम चालू असतो याचा, काही वाकडं तिकडंच. हा, म्हणजे उसळणारं रक्त विरोध दिशेला वळवलं जातं. हा, पैसे छापण्यासाठी त्याचा उपयोग होत नाही. ह्याच्या डोक्यात काय होतं तुम्हाला सांगतो. घरी वडील आजारी होते, घरच्यांचं वडिलांचं काय चाललेलं, माझ्या डोळ्या देखत याचं लग्न होऊ दे, माझ्या डोळ्या देखत याचं लग्न होऊ दे. घरातल्या वातावरणाच्या डोक्यात आलं की आपला कार्यक्रम लवकरच होणार आहे, म्हणजे लग्न होणार आहे, विसाव्या वर्षीच होणार आहे बुवा. आता काय करायचं, एकोणीस संपलं तर विसावं तर चालू झालं असं. म्हणला शारीरिक संबंध हा विषय मी काय केलेला नाही कधी, काय नाही, इच्छा मस आहे. मी अश्लील फिल्म भरपूर बघतो, पण दिस त्याच्यात असणं आणि प्रत्यक्ष रियालिटी याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे, लक्षात घ्या. हा, ती नकली जग आहे, तिथं बऱ्याच अंशी चुकीचं दाखवलं जातं. असं काही दाखवलं जातं की लोकांना मरणाचा रोग बी होते त्याच्यातून. हा, आणि स्वतःच्या जीवापेक्षा मोठं काय नाही, संबंधसुद्धा नाहीत, हे मी तुम्हाला सांगतो. हा, एकदा तुमचं डोळं मिटलं किंवा तुम्ही अंथरुणाला खेळला, एखादा गुप्तरोग झाला, बास तुमच्या नाटकाचा पडदाच पडला म्हणायचा. हा, काही कोणाची कोणाला घेणं देणं नाही. जगाच्या लाजात पाच पन्नास जण येतात, जाळून ठोकून टाकीत्यात, शे दीडशे जीवन जात्यात, डोक्याला ताण नाही. तुम्ही फोटोत फोटो दोन वर्षांनी नदीत, विषय क्लोज. कुठेही आपला पुतळा उभारला जाणार नाही, कुठेही आपलं नाव घेतलं जाणार नाही. हा, आला जाटमारी गेला जाटमारी, अशा प्रकारची सर्वसामान्य माणसाची जिंदगी. आता हा जो राहुल शेट्टी ह्याने डोकं लावलं, म्हणला आपल्याला लग्न करायचं असेल तर स्त्रीविषयीची बरीचशी माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. त्याचं काही चुकीचं नाही. पोरांची दिमाग लय बाहेर बाहेर चालतं बरं का, आपला सबस्क्रायबर आहे रोज डेलीमधला. म्हणला नागपूरला जातो आता, तिथून लांब होतं, ऐंशी रुपये तिकीट, गेला नागपूरला. नागपूरमध्ये रेड लाईट एरिया आहे, त्या रेड लाईट एरियामध्ये सकाळ सकाळ साडेआठलाच गडी तिथं. साडेआठ वाजता पोहोचल्यानंतर ती ते ठराविक ते व्यवसाय करायचा पण त्यांचा टाईम असतो.
दुपारी बारा नंतर जे चालू होतो त्यांचं किरकोळ कारकोळ दुपारचं कावा, संध्याकाळी सांज दिवस मावळल्यानंतर दहा वाजेपर्यंत फुल गिऱ्हाईक तिथं, दहापर्यंत अकरापर्यंत असं एक टायमिंग आहे. त्यात प्रत्येक व्यवसायाचं एक हे असतं, गुणधर्म असतो, ध्यानात ठेवा. गेलं बा, ही बघ ती बघ ती बघ. आता ह्याचं आकर्षण काय म्हणला, आपल्याला जी माहिती पाहिजे ही माहिती एखादी वीस एकवीस वर्षाची पोरगी देऊ शकत नाही, पंचवीस तीसची मध्यमवर्गीय बाई देऊ शकत नाही, पण चाळीस बेचाळीसची एखादी चांगली अनुभवी रुंदाट अशी जर बाई असेल तर बघू आपण आणि तिला विचारू बा. मग ते आंटी म्हणतात त्याला, आंटी लवर. हा गेला पोरगा. आता आता तेच चाललंय, म्हाताऱ्या लोकांना पुरी आवडतात आणि तिचे आणटे आहेत मोठ्याल्या रपाट्याच्या रपाट्या, तिथं बारकाली पोरं आहेत, असा विषय. हे कसं जग चाललंय बघा, चलू द्या. हा तिथं गेला. आता ती तिथे देवीची ती ती सकाळच्या पारी आंघोळी करून ती पूजा करत होती. ते पण पूजा करतात असं काय नाही, ती बी माणसाची आहेत. पूजा अर्चा झाली ती, तिला वाटलं आलंय गिऱ्हाईक आता. ती म्हणली थोडं उशीर आला असत का, रोग आला असता का तुला? हां, भवानीचा टाईम आहे, मला अजून मंदिरात जायचं होतं. हां, जर मंदिर जवळच होतं एक, आणि तिथून आल्यानंतर मी माझा व्यवसाय चालू करते, असं असतं. नाही नाही म्हणला, पण मला थोडं वेगळं काम होतं. म्हणले इथं आलाय तू, इथं काय मिळतं सगळ्या जगाला माहिती आहे, आणि तुला वेगळं काम काय होतं? नाही म्हणलं ते रेट किती, रेट किती? म्हणे तीनशे रुपये. नाही नाही ती ठीक आहे, पैशात नाही विषय काय, पण ते काम थोडं बोलायचं होतं. आता भानगड अशी आहे की ह्याच्या मनात लई शंका कुशंका, बोलायचं काय. तिला थोडं कुतूहल वाटलं, याला पोऱ्या जरा वेगळा दिसतोय हा. म्हणला माझे काही प्रश्न आहेत, मी काय करायला आलो नाही, मला तुमच्याबरोबर संबंध करायचा नाही काय नाही, पण माझं ते प्रश्न आहेत त्याची उत्तर तुम्ही द्यायची बा. हा वाट वाटून घ्यायचं नाही बा, आणि त्याचं पैसे तुमचं देऊन टाकतो बा, तीनशे रुपये देऊन टाकतो, पण माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. तर आता ती देवीची बघते, तिला बी वाटलं हा पोरगा इंटरेस्टिंग आहे, काहीतरी वेगळं विचारणार आहे. हा मग आता कसं आहे, बऱ्याच ठिकाणी जोंबाडलं जातं, खिशातले पैसे मोबाईल सगळे कपडेसुद्धा काढले जातात, ती नंतर विकायला असतात मार्केटला, अंडरपॅन्टवर सुद्धा सोडून देतात काय काय ठिकाणी. हा खतरनाक कार्यक्रम. म्हणले पाचशे लागते, बावन्नीच टाईम आहे. बरोबर देतो म्हणला. मग चल मंदिरात, मंदिरात मी दर्शन जाणार आहे, तुझं काय विचार तिथे विचार. हा चालतंय ना म्हणला, तुम्ही पुढं व्हा, मी तुमच्या मागून हळूहळू येतो. बरं म्हणलं, पाचशे रुपये दे म्हणले, लगेच पाचशे दिले याने. बघा इथपर्यंत परिस्थिती ओके होती. ती बाई पुढं चांगलं पंचवीस तीस फूट जसं कोणाला डाऊट येत हे आपलं चाफत चाफत मागून चाललेलं मंदिर अगदी दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या अंतरावर चलतच पूजा ताट घेऊन गेली. मंदिरातून बाहेर आली, ती बाकडी टाकली असेल बघा तसली सिमेंटची, झाडाखाली त्या बाकड्यावर बसली. हा चांगला दोन फूट अंतर सोडून पलीकडे बसला. म्हणला मला असं विचारायचं होतं, की मला हे असं काय करायचं, मी मला एकटा असलो ना की मी मोबाईलमध्ये बघन किंवा मी हस्तमैथून करीन, पण ती एकटा असल्यावर मला अजिबात कसली भीती वाटत नाही. पण डायरेक्ट जर तो विषय करायचा म्हणला किंवा संबंध करायचा मला आपली ताकद नाही, मला मला लई भीती वाटते आणि भीतीमुळं ना माझं मला म्हणजे काहीच होत नाही म्हणला, मग ती शांतच राहते. त्याला नेमकं काय म्हणायचं होतं त्या बाईने लगेच ताडलं. कारण आता ती जी बाईने वीस वर्ष हा व्यवसाय केला आहे, वीस वर्षात तिने मी म्हणतो पाचशे हजार लोकांशी पुरुषांशी संबंधित आला असते. जे कसं आहे बघा, ही एक्सपिरियन्स फार महत्त्वाचा असतो, ध्यानात ठेवा. एक्सपिरियन्स ती अनुभव, अनुभवाला लई किंमत आहे. तिला काय म्हण, बाई लई हुशार होती. ती म्हणली तुला नेमकं काय म्हणायचं माझ्या लक्षात यायला लागलंय. म्हणली जरा तू खुल्लं बोल, तुला तू करायत करू तर काही शकत नाही म्हणली, पण तुला बोलाय काय हरकत आहे, म्हणजे मला कळलं तुला नेमकं काय पाहिजे. मला मला असं म्हणायचे की एखादा घाबरणारा माणूस आहे, मग मी नवराचे समजून जा आणि त्याला डायरेक्ट संबंध करायच्यात तर त्याला लई भीती वाटते. या स्त्रीने काय केलं पाहिजे म्हणजे त्याची भीती निघून जाईल आणि तो संबंधासाठी तयार होईल. डायरेक्ट प्रश्न. आता बघा, ही सायन्स एका बाजूला आहे, मोठमोठं दवाखानं, सेक्सॉलॉजी, दुनियादारी, पण समाजात काही रूढी आहेत, प्रथा आहेत, परंपरा आहेत, हे लोकांच्यापर्यंत कळत नाहीत कधी. आणि अशा सगळ्या गोष्टी माहिती रूपाने तुमच्यापर्यंत पोचावा एवढाच हेतू आहे माझा, दुसरा हेतू नाही. माहीत असलं पाहिजे माणसाला काही विषय, त्याच्या पाठीमागचं लॉजिक कळलं पाहिजे, त्याच्या पाठीमागचं शास्त्र कळलं पाहिजे, माणसाचं शरीरशास्त्र कळलं पाहिजे. ध्यानात ठेवा. तिला काय बाई हुशार, तिने लगेच सांगितलं एका आता मला ते म्हणले तुला सोपं करून सांगते, आमच्याकडे काय अशी गिरायक आहे की त्यांनी कधी स्पर्श सुद्धा केलेला नसतो, आम्ही लगेच नजरेतून ताडतो म्हणले की हा नवीन आहे, फ्रेश आहे. काही पोरांना तर जे नाही का खबरी बिबरी नाही का इकडून असं हे करून अशी वाकडी तिकडे गाड्या चालणार, रंगीत केस करणारी, बुट बिट लाल पिवळी कपडे, मानला हे सुद्धा इथं डायरेक्ट ते टाईम आला ना की बऱ्याच जणांना कंप सुटतो. आणि बघा ते तिचे जे वाक्य आहेत फार महत्त्वाचे, लक्षात घ्या. बऱ्याच जणांना हलकासा कंप सुटतो, बऱ्याच जणांचा हार्टबीट म्हणजे हृदय दुप्पट स्पीडने येत. ही रियालिटी आहे. आपण फक्त बोलतो, चर्चा करतो, वाचतो, ऐकतो, सगळं काय जो त्याच्यातला नाही त्याच्या दृष्टीने एखाद्या परस्त्रीशी जाऊन भले ते तीनशे रुपये देऊन का होईना, पाचशे रुपये देऊन का होईना, शरीर संबंध करणे ही मोठी गोष्ट आहे. त्यांनी कधी नाही केलं त्यासाठी. आणि काय तर काय तुम्हाला सांगतो, ती तर वायलेलीच असतात समाजासाठी. काय बी कसं बी कंडोम बिगर कंडोम ती काय लई दिवस जगत नाहीत, पण ते असतात बुवा अशी बी. हां बिंदास, त्यांचा गोष्ट वेगळी. बरेचशी आणि लहानपण जर तुमचं संस्कार वगैरे चांगला असेल तर त्या मुलाला तिथं जायला लई प्रॉब्लेम येतो आणि तिथं ते करू शकत नाही, ही पण रियालिटी. आम्ही लगेच ताडतो की पण त्याला संबंधासाठी कसा तयार करायचा याची एक टेक्निक आहे.
आम्ही ओळखतो असाच मुलगा काय. म्हणजे आम्ही काय करतो, पदर खाली टाकीतो आणि आपलं ही पोट आहे का, पोटाच्या साईडचा भाग हा आणि हा, ही बाजू ह्या बाजूला आणि ह्या बाजूला, त्याचं दोन हात घ्यायचं आणि ती बाजू फक्त तेवढं पोट चोळ म्हणतो, स्पर्श बरं का. आता ही बाई जे सांगते ही फार लॉजिकल सांगते, त्यांना ठेवा. त्याच्या पाठीमागचं शास्त्र काय आहे ही तिला माहीत असं नसेल माहीत, पण मी तुम्हाला उलगडून सांगतो. स्पर्श किंवा आपले तळहात स्पर्श, ते उबदारपणा, त्यातला ते मऊपणा, हा स्पर्श असा विषय आहे की ह्या आपण त्याला फोरप्लेचा एक भाग समजू. पण ती सांगते काय की एखाद्याची भीती कशी पळवायची, फक्त हळूहळू त्यांनी व असं असं किंवा आडवं असं पोट चोळायला सांगितलं. ह्याच्या पाठीमागचं लॉजिक असं आहे, ते पोट चोळायला सांगितलं किंवा कंबर चोळायला सांगितली तर एक एक मिनटं दीड मिनटात ती बी हळूच तिचा त्या मुलाचा तो थरथरणारा हात स्पर्श हा हळूहळू कमी जातो आणि नंतर त्याची वासना जागृत होते. बघा पुरुषाची बॉडी कशी रिॲक्ट होते, कशी रिॲक्ट होते, त्याची भीती कमी जाते, हार्टबीट येत, हृदय येत, हे कमी होतात, नॉर्मल रेंजकडे जातात. जसे ते नॉर्मल रेंजकडे जातात तसं मग त्याचं शरीर काम करायला लागतं आणि त्यानंतर तो संबंध बनवू शकतो. हा झाला एक विषय, हा एक प्रश्न झाला. हा मला असं आहे का, बरोबर ठीक. ज्या महिलेला हजारो पुरुषांचा अनुभव आहे ती तिने ही माहिती दिली, बरं म्हणलं ठीक. दुसरा विषय तिने सांगितला, दुसरा प्रश्न याचा की बायको का असाना आपली स्वतःची, कधी कधी रुसते फुगते, कधी कधी तर टंगडं टाकलं की ती टंगडं फेकून देते लांब, म्हणजे ती त्यासाठी इच्छुक नाही असं. पण नवरा आहे त्याला काय दम निघत नाही, त्याला असं वाटतं की मला रिस्पॉन्स द्यावा, काय असेल ती व्हावा, संबंध व्हावा, पण ती बायको काय रिस्पॉन्स देत. काय असं शास्त्र आहे हो की त्या बा आपल्या स्वतःच्या पत्नीने आपला रिस्पॉन्स दिला पाहिजे आणि त्या मधुर संबंधातली सुख असेल, मजा असेल, ती दोघालाही मिळली पाहिजे. हा आता त्याचा दुसरा प्रश्न. आता तो प्रश्न विचारते म्हणजे ही तर फार सोपं आहे. एक दोन बिंदू असे आहेत पुरुषाकडे आणि दोन बिंदू स्त्रीकडे आहेत, ते जर एकमेकाच्या कॉन्टॅक्ट झालं त्यांचं तर स्त्री ही किती रुसलेली असून द्या, फुगलेली असून द्या, काय असून द्या, पण ती एकमेव बघा बॉडी रिॲक्ट कशी करते स्त्रीची. आता इथं परिस्थिती अशी आहे, स्त्रीला तयार करायचंय, ती रुसलेली नाराजी अमकं तमकं आहे, पुरुषाला तयार करायचंय. म्हणले काय असं, लहानपणी शाळेत आपण एक खेळ खेळायचो, तुमच्या डोक्यात काही कसला खेळ नाही. खेळ म्हणजे समजा आपण कोया खेळणे, गोट्या खेळणे, काचपुरी खेळणे. काचपुरी माहिती आहे का तुम्हाला? कोणाला माहिती असेल तर सांगा, काचपुरी कोण खेळले का? काचपुरायची असती परती शोधून दाखवायची, असं करून असं करून, हां तसं. अशा खेळात अजून एक खेळ खेळायचो म्हणले आपण, आय कॉन्टॅक्ट, ही इंग्रजी शब्द आहे.
एकमेकाच्या डोळ्यात नजर घालायची. म्हणजे आपण आपला मित्र असो, मैत्रीण असो, हा पापणी लवण तो हरला. आलं लक्षात? हे जुने जे परंपरागत हे जे खेळ होते ह्याच्यात बरीच शास्त्र लपलेत, आपल्या लोकांना माहीत नाही. आणि माणूस मोठा झाला की प्रपंच, घर आणि इतकी धावपळ, माणूस स्वतःचं जगणं विसरून गेला ह्या पैशाने, ह्या भानगडी महागाई मारण्याची. हा त्यो बैल कसा त्यो गाण्याभोवती हिंडतो, बस असं लाईफ होऊन गेलं. ह्या जीवनातल्या लहान लहान कला मजा ही सोडून गेल्या त्याच्यापासून. ते घ्या, ते जीवन जगा आहे ते व्यवस्थित. तो म्हणतो ही जी पापणी पडून द्यायची, एकमेकाच्या डोळ्यात पाहायचं, तिच्या पुढं बसायचं, ते बाकीचं ते फोर प्लेन ते ते नंतरचा विषय आला. स म्हणजे सुरुवात कशी, तुम्ही सुरुवात कशी करणार? बायकोला म्हणायचं माझ्या डोळ्यात बघ, मी तो डोळ्यात बघतो. हा बघ, हे आय कॉन्टॅक्ट एक असा प्रकार आहे, त्या आय कॉन्टॅक्ट तुम्ही जास्त केलं पापणी बाडायचीच नाही. हा पापणी ते आय कॉन्टॅक्ट चालू असताना नंतर जो स्पर्श होतो, पहिले कुठे का म्हणजे हाताला का हातात हात घ्या, स्पर्श, आय कॉन्टॅक्ट, ही एक प्रोसेस अशी की शरीराला एक शरीर पुढच्या शरीराला संबंधासाठी प्रेरित करतं. हे केमिकल लॉच आहे बरं का सगळं, ह्याच्या पाठीमागं फार मोठं शास्त्र आहे. हा आणि ही ही सगळी माहिती ही आपली भारतीयांची. हा ती बी फॉरेनर बिरनर आपल्यापेक्षा मोठे नाहीत अजिबात, आपणच ग्रेट हा असं म्हणायचं. फक्त आपल्याकडे भ्रष्टाचाराने देश पोकारला नाही तर आपण आहे ना लय किंग होतो. तुम्हाला काय सांगू तुम्हाला, आपण भ्रष्टाचाराने फार वाटोळं केलं, कुठल्या क्षेत्रात नाही असं नाही राहिलं, सगळीकडे वाट लागली फार. ते आय कॉन्टॅक्ट स्त्रीला संबंधासाठी तयार करतात हे त्यांनी सांगितलं. असा विषय त्या बाईने तो विषय दुसरा प्रश्न, पोरगा मारणार खुशी, मला फोन केला, मला अशाची माहिती दिली, म्हणून चांगले आहे बुवा, ओके. म्हणलं ही माहिती सदर तुमच्यापर्यंत थोडी पोहोचावं लागेल, अजून बरीचशी माहिती देणं बाकी आहे. हळूहळू आपण सगळ्या विषयांना हात घालणारच आहोत. मी आहे तवर, जिथे तवर तुम्ही घाबरू नका, तुम्हाला लय हुशार करून मग आम्ही तोंडासून जातो, तवर जात नाही. रामकृष्ण हरी माऊली.